नमस्कार सर्वांना. तर बघा आमचे बटाट्याचे पापड कसे झालेत नक्की कमेंट करून सांगा. नव्हतं तुमच्याकडे धरलं हो काकू.
नव्हतं का? कमेंट करा काकूला.
आमच्या सारिका ताई टाकत आहेत बरं का. सारिका ताई वर बघा, हे बघा कशा टाकते ते.
बघा बरं,
एकीनं गोळ्या करायच्या, एकीनं प्रेस करायचं असं आणि एकीनं पटपट टाकायचं. खूप छान होतात बटाट्याचे पापड,
टेस्टी लागतात,
टेस्टी लागतात. वेपर्स काय खाताय तुम्ही, एकदम टेस्टी पापड आहे ना. आमच्या काकूबाईने जिरे घातले त्याच्यामध्ये.
खाऊन बघा.
सारिका ताई झालं का?
झालं झालं, थोडं राहिलंय.
हे अशा गोळ्या करायच्या, पेढे बघा, पेढ्यासारख्या गोळ्या मस्त करायच्या आणि असं प्रेस करायचं मस्तपैकी. खूप छान लागतं. तर कोण कोण करते रेसिपी नक्की सांगा आम्हाला कमेंट करून. आम्ही पण असं करतो प बटाट्याचे पापड भरपूर केले तर अजून करायचे ते एकदा. खालीवरी कागद घालायचा आणि असं प्रेस करायचं, असं टाकायचं. आता एवढ्या वेळ मी प्रेस केलं, काकूंनी गोळ्या केल्या आणि आमच्या सारिकाताईंनी टाकल्या. हसताय बघा की आता आमच्या सारिकाताईला शिकवलं.
एक्सपर्ट झाल्या, एक्सपर्ट झाल्या का? एक्सपर्ट झाल्या.
आता सारिकाताईचा हात लय पळायला लागलाय.
चुनचुनीत आहेत सारे का ताई आमची.
असं उजाडामुळे जास्त व्यवस्थित दिसेना. तर चला आता पाऊस पडायला सुरुवात झाली. आता अजून थोड्याशा कुरवड्या करायच्यात राहिल्यात. आता काय जास्त कोणाच्या ऑर्डर घ्यायच्या नाहीत, बंद केल्या, कारण काही सारखं आबाळ येतंय, गडगुड गडगुडमध्ये चालू याची चालली. एवढं भयंकर उकडतंय बाबा, काही खरं नाही. गरम होतंय गरम. झालं आता थोडंच राहिले, दहा पंधरा गोळ्या असतील. भरपूर झाली की पण आहे का नाही, मस्त झाली.
हम्म. कागद पुर
ते तर तुम्हाला उन्हामुळं चमकतंय, दिसत नाही व्यवस्थित.
पुरतो ह्याच्यावरच बघा हातात.
पुरतंय की आता एवढं किती दहा पंधरा गोळ्या राहिल्यात. तुम्ही गाडी जरा साईडला लावायला पाहिजे.
हो अगं, त्याला
गाडी भीती.
पापड करायचे म्हणलं ना तिकडं लावत जावा, म्हणजे
सांगितलं होतं. हां, सांगितलं होतं. ती काय ती पोरांची घाई नुसती.
म्हणजे बरोबर कागद तिकडं ऊन येतंय बघा, तर बरोबरच का कागद चारला का नाही अडकतेत पापड तोपर्यंत.
हां, निम्यापर्यंत हेच वाळतात ते.
आता तिकडं घ्यायचा कागद जरा दारात ओढून, खाली तापलेली जागा आहे लगेच ऊन करून येते. त्याला नाही जास्त ऊन लागत. अशी प्रोसेस करायची ह्याची बघा. कोणाला झाला नक्की सांगा. आमच्या इकडे.